नमस्कार मित्रांनो मित्रांनो यामध्ये आपल्याला शब्द पूर्ण करायचे आहेत, तर उत्तर कमेंट करायचे आहेत. तर चला बघूया. मित्रांनो, रिकाम्या बॉक्समध्ये अक्षर कोणतं असेल सांगा बरं. मित्रांनो, यामध्ये अक्षर आहे अ. शब्द बनतो अननस. उत्तर येत असतील तर कमेंट करा. अक्षर आहे प. शब्द बनतो पपई. मित्रांनो, अक्षर सांगून शब्द पूर्ण करा. यामध्ये अक्षर आहे व. शब्द बनतो दिवस. याचं उत्तर सांगा बरं. अक्षर आहे क. शब्द बनतो कमळ. हे सोपं आहे, शब्द बनवा बरं. अक्षर आहे ल. शब्द बनतो चप्पल.
मित्रांनो, मध्ये अक्षर कोणतं असेल सांगा बरं. मित्रांनो, अक्षर आहे यो. शब्द बनतो उपयोगी. नीट बघा आणि शब्द पूर्ण करा बरं. रिकाम्या बॉक्समध्ये अक्षर आहे क. शब्द बनतो कपाळ. यामध्ये अक्षर कोणतं असेल सांगा बरं. अक्षर आहे मू. शब्द बनतो समुद्र. मित्रांनो, हे सोपं आहे. उत्तर कमेंट करा. अक्षर अ. शब्द बनतो अस्वल. यामध्ये पुढे अक्षर कोणतं असेल? मित्रांनो, अक्षर आहे ठ. शब्द बनतो आठवण. नीट बघा आणि हा शब्द पूर्ण करा.
अक्षर आहे र. शब्द बनतो गाजर. मित्रांनो, बघितलं तर सोपं आहे. उत्तर सांगा बरं. अक्षर मन. शब्द बनतो श्रीमंत. मला वाटतं याचं उत्तर सर्वजण देतील. अक्षर आहे स. शब्द बनतो राक्षस. मित्रांनो, रिकाम्या बॉक्समध्ये अक्षर कोणतं असेल सांगा बरं. मध्ये अक्षर आहे को. शब्द बनतो फुलकोबी. उत्तर येत असतील तर कमेंट करा. बॉक्समध्ये अक्षर आहे का. शब्द बनतो कासव. मित्रांनो, अक्षर सांगून शब्द पूर्ण करा. मध्ये अक्षर आहे यू. शब्द बनतो आयुष्य.
याचं उत्तर सांगा बरं. अक्षर ब. शब्द बनतो घुबड. हे सोपं आहे. शब्द बनवा बरं. अक्षर आ. शब्द बनतो आनंद. मित्रांनो, रिकाम्या बॉक्समध्ये अक्षर कोणतं असेल सांगा बरं. अक्षर आहे शी. शब्द बनतो सीताफळ. हे शेवटचं आहे. उत्तर सांगा बरं. मध्ये अक्षर आहे र. शब्द बनतो नारळ.